राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत बहुमत मिळालं आणि सरकार देखील आलं, परंतु गेल्या अनेक वर्षापासून मंत्रिमंडळात स्थान असलेले छगन भुजबळ यांना या मंत्रिमंडळात घेतलं गेलं नाही आणि मग ओबीसीतून तीव्र असा तीव्र अशी नाराजी देखील व्यक्त होताना दिसत आहेत. आज आपल्यासोबत अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष शंकरराव लिंगे साहेब आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीसाठी लढा देत आहेत. साहेब, काय सांगाल, छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात घेतलं गेलं नाही आणि आता ओबीसीतून तीव्र नाराजी देखील होताना दिसते.
नमस्कार. ओबीसी जे नेते आहेत ते आमचे छगनराव भुजबळ साहेब आहेत किंवा पडळकर साहेब आहेत. या दोघांनीच ओबीसीसाठी ज्यावेळेला जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या ही ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला सर्वात मोठा उठाव अंबडच्या सभेतून जो केला तो छगनराव भुजबळ साहेबांनी केला किंवा गोपीचंद पडळकर साहेबांनी केला आणि या दोघांनाही मंत्रिमंडळात घेतलं नाही, जाणून बुजून घेतलं नाही, अशी भावना आणि तीव्र संताप हा ओबीसीमध्ये आलेला आहे. व त्याचं कारण तसंच आहे, कारण पहिल्यांदा जो आहे ते येवला मतदारसंघातून छगनरावजी भुजबळ साहेब निवडूनच येऊ नये अशी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. कुठंच नाही, कधीच नाही असं विधानसभेमध्ये जरांगे यांनी त्यांच्या म मतदारसंघामध्ये जाऊन ओबीसीच्या विरुद्ध आणि भुजबळ साहेबांच्या विरुद्ध प्रचार करून छगनरावजी भुजबळ साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा चांगल्या मताधिक्याने छगनरावजी भुजबळ साहेब हे निवडून आले आणि निवडून आल्यानंतरसुद्धा मराठा समाजाची जी लॉबी आहे ती सक्रिय झाली आणि त्या सक्रिय लॉबीतून म्हणजे आपले अजितदादा जे आहेत, अजितदादांना काही मराठा समाजाच्या आमदारांनी दबाव टाकला आणि छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात, गोपीचंद पडळकर साहेब यांना मंत्रिमंडळात घेऊ नका यासाठी मराठा समाजाने दबाव टाकल्यामुळे त्यांना घेतलं नाही.
आपण छगन भुजबळ साहेबाबरोबर काम देखील केलात आणि आंदोलनात देखील सक्रिय होता. आता छगन भुजबळ साहेब एक वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत, तर मग आपली अखिल भारतीय माळी महासंघाची काय भूमिका राहील?
आमची भूमिका एवढीच आहे की छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसीचा नवीन पक्ष काढावा किंवा जे तामिळनाडूमध्ये स्वामी ई व्ही रामास्वामी पेरियार यांनी जो पॅटर्न राबवलेला आहे तो पॅटर्न एकोणीसशे पंचवीसपासून राबवलेला आहे आणि एकोणीसशे पन्नास साली त्यांचा द्राविड मुन्नेत्र कळघम हा पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरला त्या ठिकाणी पहिल्यांदा सत्तेत आला आणि तो आजपर्यंत सत्तेत आहे. तर तो काय पॅटर्न आहे त्या पॅटर्नचा अभ्यास करावा आणि त्या पॅटर्नप्रमाणे या ठिकाणी बी सी असतील, ओ बी सी असतील, अल्पसंख्याक असतील, इतर मागास असतील किंवा सॉफ्ट टार्गेट करण्याचं काय कारण नाही. मराठा समाजसुद्धा आपला जो सॉफ्ट असेल त्या फुले शाहू आंबेडकरांचा असेल त्यांच्यासहित आपल्याला कसं राजकारण करता येईल अशा पक्षाची स्थापना करावी किंवा अशा पक्षाच्या बरोबर की देशातील जो तामिळनाडूचा पक्ष आहे किंवा यादव यांचे जे उत्तर भारतातील अखिलेश यादवचा पक्ष आहे किंवा जे काही पुरोगामी पक्ष आहेत, समता विचाराचे पक्ष आहेत, या पक्षाचा विचार करून या महाराष्ट्रामध्ये नवीन पक्षाची स्थापना करावी असं आमचं मत आहे.
आता पुढे महापालिका होतील, पंचायत समित्या, जिल्हा परिषद देखील होतील, परंतु आता ओबीसीचं आरक्षण नाही, मग इम्प्रेके इम्प्रेकेड डेटा जो आहे डाटा तो सध्या सरकारकडे नाही, मग आपली भूमिका काय राहील ओबीसी म्हणून, मग काय भूमिका घेणार आहे आपण?
डाटा आत्ता आपण हे प्रकरण न्यायालयीन प्रकरण आहे. न्यायालयाचा जो निकाल लागत नाही तो परत आपण याच्यावर काय बोलू शकत नाही. परंतु जर महाराष्ट्रामध्ये ओबीसीना सोडून किंवा ओबीसीचं आरक्षण सोडून जर निवडणुका घेतल्या तर ओबीसी समाज या निवडणुकावर बहिष्कार टाकेल किंवा ओबीसी सोडून दुसऱ्यांना मतदान करणार नाही. ज्या ठिकाणी ओबीसी नसतील त्या ठिकाणी एस सी एस टी किंवा अल्पसंख्याक जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करेल आणि सत्ताधारी जो पक्ष आहे त्या पक्षाला मतदान करणार नाही.
जर पाहिलं तर हे होते आपल्यासोबत अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष शंकरराव लिंगे आणि यांनी येणाऱ्या निवडणुकीत ठाम भूमिका घेतलेली आहे आणि जर ओबीसीचं आरक्षण नाहीच राहिले या स्थानिक स्वराज्य संस्था तर आम्ही ओबीसीच्याच उमेदवाराला मतदान करू अथवा निवडणुकावर बहिष्कार देखील टाकू अशी घोषणा केलेली आहे. Ashok Kamble, B C C news, Solapur.